आपण कुठं चाललो?
नाही सावरलं तरी दोघंही
कुठं चाललो? साक्षगंध. आतूचं साक्षगंध. कुठं चाललो आपण? साक्षगंध. कुठं चाललो? साक्षगंध. काय लावू? लाईट लाव. बारा.
मग आता नसले आले तर खुशामतीच करू.
वाव, शिवांश.
नाही ना,
त्याचे तर हे नाही होत.
शिवांश, आपण कुठं चाललो?
एक मुख आहे.
साक्षगंध. कुठं चाललो?
इथं राहते.
साक्षगंध.
हा, हे इकडं राजांगण.
कशाची तयारी सुरू आहे? साक्षगंध.
अरे उघडून ये आता, मारीन नाही तर.
नाही, तसं मस्त आता तो नाला जागा आवडली पहिले.
हो, लय जागा झाली ना.
हो.
मारीन मी. मेरे पास दौंडा आहे. साक्षगंध त्याच्यावर मोडतो.
वेळ आहे ना अजून?
चल ना, ये घेऊन चल ना.
एक एक जण घेऊन जा ना मग. जा ना पटकन घेऊन जा ना.
जाना जाना.
जा पटकन घेऊन जा.
आपलं किती अंतर पडते?
कोणी आहे का येणार?
हा, जास्त दूर नाही आहे.
मग काय,
जवळच आहे.
तू चालली जा ना पटकन. हा, मी काय म्हणतो, एक समजदार माणूस पाहिजे
दोघी बसन का गं?
जाते ना.
समोर, असं म्हणतो मी.
एका बारीक आहे.
पंकज, आजीला घेऊन जा, दोघांना घेऊन जा.
ते मला जमणार नाही.
डबल टिबल सीट नाही.
जमते गिमते. हा.
दिलेच नाही पहिले.
मग काय फरक आहे ते?
तू त्या गाडी याच्या गाडी जा भाऊजीच्या.
कोणाच्या?
ठीक आहे, जा.
तुला असे असं बसता येईल, कसं बसता येईल?
असं पाय टाकून.
म्हणजे असं पाय टाकून बसता येते की असं साधं सुद्धा?
पाय टाकून बस.
ठीक आहे, जा घेऊन जा.
चल मग. शिव कसा बसते गाडीवर?
शिवांश कसा बसते? असं.
तो समोर बस.
चलो चला मावशी.
हा, चल बरं.
चला दोघे जण पाहू.
बनाना तो दे जय जयचा बनाना आहे.
मोबाईल कोणाचा चार्जिंग द्यायचो?
तुम्ही याला फोन लावणार आहे का?
करिश्माचा आहे हा मोबाईल. काय पाहिजे? नाही, बनाना नाही आहे तो. काय पाहिजे? काय पाहिजे? हा हा, पंकज नेते ना, चला. करिश्माचा आहे म्हटलं तो, त्या तिला आणतो मी, जा तुम्ही कुलूप लावून द्या हिला.
आणि इथं लागणारच नाही त्याला. हे समोर लावा लावा.
बरं, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. मग येईन कोण मागून? मागून कोण येते?
मागून.
अनुताई येते का?
अनो, मी जातो हे आ.
पिशवी आहे का?
पिशवी मी हातात घेतो ना.
एक पिशवी पकडा. चला चला, मग लवकर चला.
हे दाखवू नका शिवलं बनाना मागचं वरता घ्या थोडा बस.
चांगलं नाही वाटणार पिशवीत बस.
पिशवी घ्या.
हा, चला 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 चला.
मोठी पिशवी आहे का? हे काय आमची पिशवी?
हे आहे का कोणी पैदल करणार?
हाय, गाडीनं जाऊ ना आपण. शिवकुट चाललो आपण साक्षगंध.
तुझ्या आप्पा रे.
आप्पा गेले ना, पहिलेच गेले आप्पा.
नाही.
हम्म.
नमस्कार जी.
राम राम. काय झाला का मग?
मी म्हणतो याची बाजू पकडा.
कदोरीले. कदोरीले. अनिल कौलाची आई वेली.
चला चला.
आम्ही चहा पण नाही मांडायला का आहे का नाही?
नाही, सडकच पण निघून गेला.
कोणाला वाईट वाटत काय वाटत, कारण का आपल्या घरचे कार्यक्रम पहिले पहिले पाहिलं पाहिजे आम्हाला म्हणा.
बरोबर.
नाही ते बरोबर आहे, दुसऱ्याला सांगून द्यायचा.
हो, तुम्ही निघून जाते.
तुम्ही निघून जा, दुसऱ्याला सांगून द्यायचं.
हां हां, चला.
आता कोणाला छकुली वगैरे आहे, छकुलीला सांगायचा.
झाली का तयारी?
हो, त्या हर्षद जाऊ दे.
साक्षगंधाला वेळ आहे नाही आता, 10 थोडा वेळात लागते ना. इकडे कोण आहे? हा, चला.
ते दरवाजे की लावाल का बरोबर?
हो, इकडे आहे मी. चला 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 चला.
तुम्ही घ्यायला का इकडं?
ताई, तुम्ही निघून जा, बाकीचं.
ठीक आहे, म्हणून तुम्ही पुढे
दरवाजे मागचे गेटचे बरोबर लावला.
हाँ हाँ हाँ, दोन दोन, हाँ.
चालते का? चल ना तू मग.
चलो.
चल पप्पा.
छकुले, तू चलते का गाडीवर?
ये ना तुम्हाला सगळं.
चल ना, चल ना, चल चल.
ये मग आली थांब.
चलो.
कुठे चालतं? हा, चल, थांब, आलो चालत.
चला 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 चला. हाँ, अपन दोनों दोनों ने पहने, एक ऐसा पहनना पड़ता.
हा, ते कसा लावला?
हाँ, चलो.
व्हेरी गुड. कसा लावला गॉगल?
ठीक है.
आणि ते त्याचं कोण
बबन मामा घेते.
ये मम्मीकडे ये ये.
कोणा घेतलं?
हाँ.
ये ये ना, ये ना, ये ना. कुठे चालतो आपण? ठीक आहे, ठीक आहे. बरं, ये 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 ये. चला, रडू नको, रडू नको. चला चला चला. साक्षगंध आहे. काय आहे? साक्षगंध आहे. हाय मग, हाय हाय. रडू नको, रडू. हा.